चला तर माझ्या सर्व फॅन फॉलोअर्सचं असं म्हणणं आहे की गणेशजी आणि तुम्ही सोबत राहा, सुखाने संसार करा आणि त्यांना तुमच्या जवळ ठेवून घ्या आणि एखादा जॉब बघा. तर गणेशजीला मी त्याच ठिकाणी जॉबला पाठवणार जिथं मी कॉलिंगचा जॉब करत होती. तर चला बघूया आजची संध्याकाळ. कॉलिंगचंच काम आहे दिवसभर, काही दुसरं काम नाही. चला हे बघा, याच्यात काय बटाटा आहे, गोबी आहे, त्यानंतर मस्तपैकी वट
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे. ज्या लोकांना माझा आणि गणेशजीचा व्हिडिओ पाहायचा असेल त्यांनी नक्कीच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे मत सांगा. तर कसं आहे की आम्ही दोघं आता सोबत राहणार आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. डायव्हर्ससाठी मी प्रोसिजर केली होती, परंतु ते मी डॉक्युमेंट्स परत घेतलेले आहे. तर मी आशा करते की माझे सबस्क्रायबर्स तरी आता या विषयावर मला प्रश्न करतील नाही. तर संध्याकाळ झाली होती आणि दुपारी आम्ही बाहेर गेलो होतो, किराणा वगैरे आणलेला होता. तर आता इथं ते तांदूळ वगैरे डब्यात भरायचं काम गणेशजीचं चालू होतं आणि भाजीपाला वगैरे दूध वगैरे घेऊन आलो आणि पनीर वगैरे आणलेलं आहे मुलांसाठी. उद्या म्हणजे हे करायचं आहे स्वराला पा पालक पनीर द्यायचं आहे, कारण तिच्या टिफिनमध्ये रोजची रेसिपी म्हणजे टिफिनमध्ये काय द्यायचं ना तर हे ठरलेलं असते. तर आता गणेशजीला आठ ते म्हणजे पंधरा दिवस मी सांगितलेलं आहे की तुम्ही आराम करा आणि पंधरा दिवसानंतर मी त्यांना जॉबवर पाठवणार आहे. तर कुठं जॉबला पाठवणार आहे तर तुम्हाला माहिती आहे, मी बजाजच्या कॉल सेंटरवर जॉब करत होती. तर तिथं फक्त कॉलिंगचा जॉब आहे. तर मी त्यांना बोलली की तुम्हाला कॉलिंग वगैरे तर करताच येते, फक्त तिथं जायचं आहे, अकरा ते सहा जॉब आहे, फक्त कस्टमरला कॉल करायचा आहे आणि त्यांनी पेमेंट भरलं की आपल्याला एका गाडीमागं पाचशे रुपये आणि जर फोर क्लोज केलं तर बोनस पण भेटते, म्हणजे कमिशन मिळते. तर असा पंधरा ते सोळा हजार रुपये महिना तिथं मिळतो. तर मी त्यांना सांगितलेलं आहे की काही दिवस तुम्ही एक दोन महिना तिथं काम करा, तुमचे पैसे जमा करा आणि ऑलरेडी माझ्याकडे जी नाश्त्याची गाडी आहे तर तिला पॅक करा आणि त्याच्यावर तुम्ही स्वतःचा काहीतरी नाश्ता सेंटर लावा. कारण मी म मध्य मध्यंतरी लावलेलं होतं नाश्ता सेंटर, जे तुम्हाला पण माहिती आहे, परंतु स्वराज माझ्या मागे मागे येत होता, त्याच्यामुळे ती गाडी मी बंद करून ठेवलेली आहे. तर ऑलरेडी आपल्याकडे गाडी वगैरे आहे, तर त्याच्यामुळे मी त्यांना असं सजेशन दिलेलं आहे. तर तुम्हाला माझं सजेशन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर स्वरा तर का क्लासहून आली, अभ्यास करत आहे, इतर भाजीपाला वगैरे सर्व तोडून घेतलेला आहे आणि गणेशजींनी किराणा वगैरे भरून ठेवलेला आहे. आणि खरंच एक एक असलं घरात तर खूप फरक पडते आणि दोघं जर घरात असले ना तर खूप म्हणजे खूप फरक पडतो. तर आता इथं टोमॅटो वगैरे टोमॅटो कांदा वगैरे गणेशजीने चिरून दिलेला आहे मला आणि मस्तपैकी वाटाणा, त्याच्यानंतर आपली ते सोयाबीनची हे असते शेंग, त्याच्यानंतर गोबी आणि बटाटा कांदा असं सर्व मिक्स भाजीपाला जेवढा मी आणलेला होता ना तो मिक्स भाजीपाला मी एका पातेल्यात तोडून घेतला आणि गणेशजींना मला कांदा टोमॅटो वगैरे चिरून दिला. तर आता मस्तपैकी मी फोडणीची खिचडी करणार आहे, कारण आमच्या इथं खिचडी सर्वात जास्त आवडते आणि जेव्हा वाटाणा वगैरे सर्व भाजीपाला येतो ना तेव्हा मिक्स राईस एकच नंबर लागतो. तर मला आता तो करायचा होता, म्हणून इथं बसल्या बसल्या मग मी त्यांना सजेशन दिलं की तुम्ही काही दिवस कॉलिंगचा जॉब करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय लावा, कारण आपण आपल्या कामात जेवढं व्यस्त राहणार ना तेवढं तेवढंच चांगलं राहते, मला असं वाटते. तर असो, गणेशजीला आता माझं बोलणं बहुतेक पटलेलं आहे, तर ते मला बघत होते. आणि त्यांची तब्येत कशी आहे, तर त्यांची तब्येत आता बरी आहे, परंतु डॉक्टरनी त्यांना काही दिवस अजून आराम करायचा सांगितलेला आहे. तर एक तारखेपर्यंत तरी मी त्यांना आराम करायला लावणारच आहे. तर आता माझा इथं भाजी वग भाजीपाला वगैरे तोडून झालेला होता आणि दुपारच्या पोळी पोळ्या होत्या, त्याच्यानंतर हे भाजी होती.
हे खाते का मनुका?
तर मला तर आता म्हणजे फक्त मिक्स राईसच करायचा होता.
हा एक मला करू दे स्वराज.
बस जास्त नको हा, सकाळी घाल.
चला मस्तपैकी त्या मस्तपैकी फोडणीची खिचडी करत आहे, मसाले भात करत आहे, मसाले भात, कारण लाईटली लाईटली जेवण करायचं आहे त्याच्यामुळे. आणि स्वराला खूप ही अशी खिचडी आवडते, स्वराला म्हणा आम्हाला सगळ्यांना म्हणा. थोडीशी मिरची टाकूया. काय गणेशजी तुम्ही लसणही बारीक केला नाही बा.
लसण मी काढलाच नाही.
काय हा काय पाहिजे, काय पाहिजे सांग मला. चम्मच सांगा. ते मनुका कोण चम्मच न खाल्ला होता काय?
म्हणू का चम्मच न खात नसते बाबू.
काय माहित बा कसं पोरग आहे तुमचं तर. जा बरं दीदी काय करत आहे बघ बरं, जा बरं, जा त्या कार्टून बघ, गणपती बाप्पाचं कार्टून लागलं बाबा. हो गणपती बाप्पा पण पाय.
तर सगळ्यात अगोदर जिरं मोहरीचा तडका दिला, नंतर कांदा टाकला आणि कांदा लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये तिखट मीठ हळद टाकलं आणि हळद टाकल्यानंतर मी दवे का दिव्य मसाला यूज करत असते, तर हे मसाले टाकून दिले आणि जे आपण मिक्स भाज्या तोडल्या होत्या ना सर्व त्या भाज्या आणि टोमॅटो टाकून दिला. आणि हा राईस मी तयार केलेला आहे, याच्यासोबत कढी एकच नंबर लागते. परंतु मी म्हटलं रात्रीचा वेळ आहे आणि कढी केली की मुलं खातात आणि मग पुन्हा थंडीचे दिवस, मग अजून सर्दी खोकला, त्याच्यापेक्षा मी म्हटलं की जाऊ द्या आपण खिचडी काही करू नये. आणि मग माझ्या डोक्यात आलं की गणेशजीला आपण जे सांगितलेलं आहे, तर गणेशजी बोलले ते स ठेवतील का जॉबवर मला, तर
जा दहा बारा दिवस आराम करा आणि एक तारखेपासून जॉबले चालले जा.
हम्म.
हा.
मस्त कॉलिंगचंच काम आहे दिवसभर, काही दुसरं काम नाही. चला हे बघा, याच्यात काय आहे, बटाटा आहे, गोबी आहे, त्यानंतर मस्तपैकी वटाणा आहे आणि ह्या शेंगा आहे. तुम्ही म्हणणार एवढंच का, तर लाईट लाईट जेवण आहे, मगाच्या पोळी आहे, भाजी आहे. अन्न वाया नाही गेलं पाहिजे, अन्नासाठी तर एवढी धावपळ असते बाबा आपली. तर आता हे टाकून दिलेलं आहे आणि हे असं आपण मिक्स करून घेऊया. मुंह में पाणी आया की नाही? आ आता तांदूळ टाकूया.
तर आता आपण गणेशजीला एक तारखेपासून नक्की जॉबला पाठवू. त्याच्यानंतर जॉबला पाठवल्यानंतर मागं पुढे पण होऊ शकते, कारण आमचं अक्कलकोटला पण जायचं आहे स्वामी दर्शनाला, त्याच्यानंतर तुळजाभवानीला पण जायचं सुरू आहे. एक वेळचं तिकडून आल्यानंतर त्यांना जॉब तर मी पाहून ठेवलेलाच आहे, पण एक काम करते, एकदा त्या सरां त्या ऑफिसला घेऊन जाते आणि त्या सरांसोबत बोलून देते आणि इंटरव्ह्यू वगैरे घ्यायला लावते, जेणेकरून एक वॅकन्सी ते खाली ठेवतील. परंतु त्या सरांनी मागं पण सांगितलं होतं, जसं मला पण म्हणत होते की दिवाळी झाल्यावर या मॅडम तुम्ही करा ॲडजस्टमेंट, परंतु स्वराजमुळे काही माझं जॉबला जाणं होत नाही, आपण आपले मिठाईचे डब्बेच करूया घरच्या घरी. तर असो, तर आता मस्तपैकी स्वयंपाक तयार आहे. स्वयंपाकासोबतच सलाद घेतला होता, गाजर, बीट, लिंबू, कांदा, मीठ, मस्तपैकी लोणचं आणि गरमागरम खिचडी. तरी आज तुम्ही सर्वजण खिचडी खायला, स्वरा तिकडं अभ्यास करत होती तर तिला पण बोलावून घेतलेलं आहे जेवण करायला. आणि स्वराज तर एवढी घाई करतो काही पण जेवण करायला की बस मला द्या मला द्या, आणि खा खात नाही जास्त, पण त्याचा खाण्यापेक्षा ना दांगडच जास्त असते. तर आता इथं गणेशजीला वाढून दिलेलं आहे आणि गणेशजीचं कसं जेवण खूप कमी झालेलं आहे, जे काही मध्यंतरी झालेलं होतं ते, तर त्याच्यामुळे त्यांचं जेवण कमी झालेलं आहे. परंतु गोळ्या वगैरे घ्यायचं आहे तर त्यांना एखाद्या लहान मुलांसारखं जेवण करा जेवण करा अशी जबरदस्ती करावी लागते. तर चला, माझी पूर्ण फॅमिली पुन्हा एकदा जेवण करायला बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. आमच्या इथं जेवताना कार्टून लागलं की दोन्ही मुलं काही ऐकत नाही. स्वरा आणि स्वराज बघा कसं टी व्हीकडे त्यांचं पूर्ण लक्ष आहे आणि आम्ही बसलेलो आहे जेवण करायला. तुम्हाला ब्लॉग माझे आवडत असेल तर नक्कीच लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. नाही आवडलं तर तुम्ही डिसलाईक मारूनही जाऊ शकता, काही मला प्रॉब्लेम नाही, कारण आपल्या नश हातातलं लोकं नेऊ शकतात, नशिबातलं कधीच कोणी नेऊ शकत नाही असं माझी आई पण म्हणते. तर असो, मला तर खूप छान वाटत आहे, मुलांची स्माईल मला आवडते आणि ते हेच माझं सर्व काही आहे. जे काही झालेलं आहे ते आम्ही विसरलेलं आहो आणि बाकीच्या लोकांशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला कोण काय म्हणते काय म्हणत नाही काय नाही. आणि जर आपल्याला जास्त अन्याय झाला तर कायदेशीर मार्ग प्रत्येकासाठी मोकळाच आहे, कारण याची त्याची मदत घेतल्यापेक्षा कधीही कायदेशीर मार्गाने केलेलं कधीही चांगलं असते, बरोबर ना. तर आता इथं आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर मुलं मस्तपैकी खेळत असतात हॉलमध्ये. आणि नंतर मी एका तेसाची लाईव्ह पण घेतली, ज्याच्यात मला सर्वांनी छान सपोर्ट केला.
केक शिकता बनवता काय उद्या? हा गणेशराव आता झोपताना बन बघत आहेत केक, केकची रेसिपी. उद्या आम्हाला ते केक बनवून देतात है ना? हा तर चला, आता आम्ही मस्तपैकी संध्याकाळी राईस खाल्ला फोडणीचा आणि मस्त एक तास आता लाईव्ह घेतली आणि सगळ्यांनी खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you so much. तर आता रात्र झालेली आहे, आता झोपूया आपण. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री, बाय बाय सर्वांना. टेक केअर राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. Good night.
Good night, bye bye.
<laughs> Good night, bye bye.
ते बंद कर.
बंद करू का?
बंद कर.
बर.
हे बंद बंद.
पंखा लावू ना?
बंद कर.
बंद केला. चला, बाय.